कवलापूर येथील तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास किसनराव पाटील यांच्यावर कोयत्याने हल्ला करणारा संकेत उर्फ शुभम चनाप्पा नरळे या संतप्त जमावाने लाथाबुक्क्यांनी आणि हत्यारांनी मारहाण केली. त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात सोळा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील महेश मोहन पाटील, गजानन तावदारकर, सचिन उर्फ पांडुरंग अरुण पाटील, पप्प्या मोनाप्पा पाटील, दीपक शंकर माळी, वैभव संजय तोडकर, बंडा नाईक, विवेक उर्फ गोट्या पाटील आणि विशाल विलास पाटील या नऊ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर पाच ते सहा जण अजून पसार आहेत. ताब्यात घेतलेल्या नऊ जणांना न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. मिरज तालुक्यातील कवलापूर येथील तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास किसनराव पाटील यांच्यावर मंगळवारी चोवीस जून रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास ग्रामपंचायतीच्या मोकळ्या जागेत कोयत्याने मयत संकेत उर्फ शुभम चन्नाप्पा नरळे सह तिघांनी कोयत्याने हल्ला केला. याचा राग मनात धरून संशयित सोळा जणांनी शुभम नरळे यास पकडून ग्रामपंचायतीच्या मोकळ्या जागेत आणि भानुदास पाटील यांच्या तुकाई मळा येथील उसाच्या शेतात नेऊन कोणत्या तरी हत्याराने मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन गंभीर जखमी झालेल्या नरळे यास तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केले. दरम्यान उपचार सुरू असताना त्याचा मंगळवारी पंचवीस जून रोजी सकाळी मृत्यू झाला. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात सोळा जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यापैकी नऊ जणांना ताब्यात घेतले असून संकेत यास मारहाण करणारे अद्याप पाच ते सहा जण पसार आहेत. या नऊ जणांना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.